2 मिनिट ऐका, माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे.
धन्यवाद देतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो, या देशात, या महाराष्ट्रात, या पुणे शहरामध्ये जर असा मस्तावलेला माज आलेला जर कोणी असेल आणि जर तो कोणत्या अशा ड्रायव्हरांना किंवा गाडी चालकांना जर त्यांनी कोण असा त्रास देत असेल तर अशा हरामखोरांना आपण तर कायद्याच्या चौकटीत नेऊन त्यांना कायद्याचा मार तर देणारच आहोत, परंतु तत्पूर्वी जर कायदा तुमचा ऐकत नसेल, जर कायद्याचं संरक्षण करणारे तुमच्यापर्यंत येत नसेल, तुमच्या आवाजाला हो म्हणत नसेल, तर संघटना म्हणून तुमच्या पाठीशी राहायचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की संघटना म्हणून तुमच्या पाठीशी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत खंबीर उभे राहणार. आणि किती मोठा पुढचा बादशाह असो, तो स्वतःला पाटील म्हणून किंवा तो स्वतःला काय म्हणायचं ते म्हणून त्याच्या नांग्या मोडल्याशिवाय या ठिकाणी आपण गप्प बसणार नाही, एवढ्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि
गाडी कुठली गेली, परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.